नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार सरपंच आपल्या दारी योजना आपल्या घरी दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुरुवात झाली असून पालघर जिल्ह्यातील पहिला उपक्रम हा स्वखर्चातून राबविला जात आहे. शिवसेना तालुका प्रमुख श्री विनायक राऊत व्ही बी, जिल्हा परिषद सदस्य सौ गुलाब विनायक राऊत व लोकनियुक्त सरपंच श्री कपलेश विनायक राऊत यांच्या संकल्पनेतून आपल्या ग्रामपंचायत कासटवाडीमधील सर्व गावापाड्यातील घरांचा सर्वे होणार असून आपल्या ग्रामस्थांच्या विकासकामाबद्दल अडचणी, योजनांचा लाभ, पीएम जनमन अंतर्गत लाभार्थी निवड, आधार कार्ड, जातीचा दाखला, मतदान कार्ड, घरकुल, रेशन कार्ड, जॉब कार्ड, बनपट्टा धारक, अपंग, निराधार, विधवा, परिपक्वता आसनाच्या विविध प्रकाराचे योजना जेणेकरून आपल्या ग्रामस्थांनी सर्वांनी अपेक्षित कागदपत्रे व शासनाच्या योजनेचा लाभ घेण्यात येतील या उद्देशाने हा उपक्रम राबवला जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, युवा रोजगार प्रशिक्षण योजना, मुलींसाठी लेक लाडकी योजना, वयोश्री योजना, तीर्थक्षेत्र दर्शन योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, आनंद दिघे दिव्यांग योजना अशा सर्वच योजनेपासून कोणी वंचित राहू नये अथवा एखादा गरीब आणि गरजूंना त्यांचा मोफत लाभ मिळावा या हेतूने हा उपक्रम राबवून घेतला जात आहे. या प्रसंगी श्री कल्पेश विनायक राऊत, लोकनियुक्त सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत कासटवाडी, ग्रामविकास अधिकारी श्री किशोर सोनवणे, उपसरपंच श्री त्रिंबक रावते, ग्राम सदस्य शंकर इलात, नितीन टोकरे, कुणाल सापटा, नितीन चौधरी, अशोक इंधन, कल्याणी राऊत, सुलोचना चौधरी, राजश्री टोकरे, चंदा पवार, मोनिका खिरारी, सुचिता होळकर, ग्राम कर्मचारी प्रमोद खोटरा, किरण जांजर, ग्रामस्थ आणि लाभार्थी उपस्थित होते. कल्याणकारी योजना सर्वसामान्यांच्या दारी. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी जव्हार तालुका ब्युरो विश्वनाथ भोये यांची रिपोर्ट.